बघा हे उदाहरण. या प्रश्नामध्ये पहिल्या सुरुवातीला 10% आणि 20% सूट दिलेली आणि या प्रश्नामध्ये काय काय केलेलं आहे, एकदा 30% सूट दिली, दुसऱ्या वेळेस 40% सूट दिली, नंतर 50% सूट दिली. ठीक आहे. आता सूटचा अर्थ कळाला तुम्हाला काय असतो? एका वेळेला दोन दोन सूट दिले तर काय अर्थ सांगा बरं. सांगा होते. एका टायमाला जर एका वेळेला जर दोन वेळेस सूट दिली तर त्याचा अर्थ काय होतो? एक 100 रुपयाची वस्तू आहे, त्याला पहिले 10% सूट दिली आणि नंतर 20% सूट दिली, म्हणजे अर्थ काय होणार त्याचा? आराध्या उभा राहून सांग बरं. 100 रुपयाची एक वस्तू आहे, पहिले त्याला 10% सूट दिली, नंतर 20% सूट दिली, तर त्याचा अर्थ काय होईल? दोन्ही मिळून एकत्रित समकक्ष सूट काढायची. नेमकी काय अर्थ त्याचा? 10% आणि 20% कसे काढायचे तुम्ही? मग
सर, छापली किंमत
100 रुपयाची आहे, पहिले त्याला किती टक्के सूट दिली?
10.
10%. मग 100 रुपयाचे 10% किती होते? 10च होते ना. 100 रुपयाचे 10% किती? मग 100 10 काय होते? म्हणजे खाली किती राहते? मग नंतरची 20% सूट कशाला लागन? 90ला लागन, आहे की नाही? का दोन्ही 100ला लागन? मग कधी लक्षात ठेवायचं, एखादी वस्तू असेल त्याची जी छापील किंमत असेल दिलेली, हां, तर पहिली जी टक्केवारी लागन ते पहिल्या छापील किमतीवर, मग टक्केवारी काढल्यानंतर जे उत्तर येईल त्याला दुसरी सूट लागन, आणि उजूक तिसरी सूट कशाला लागन? आणखीन जे उत्तर येईल त्याला लागन. पहा कसं आता, हां, हे 10% सूट आहे म्हणजे काय नाही तिथं 10, नंतर किती आहे 20. इथं छापेल किंमत दिलेली का? असं धरून चालायचं छापेल किंमत इथं पण किती आहे? 100. 100 मधून 10 गेले 90, 100 मधून 20 गेले 80. तसं इथं सोडायचं याला परत छापील किंमत, विक्री किंमत आणि सूट. सांगा मग आता छापील किंमत आहे का या प्रश्नात? पण किती घ्यायची छापील किंमत? किती टक्के आहे? 1 2 3, 3 वेळेस टक्के आलेले, मग 100 किती घ्यायचे? छापील किंमतच नाही त्याच्यात. पहिले टक्के किती आहे? 30, नंतर नंतर सोपं आहे, एवढं कळलं. 100 मधून 30 गेले 70, 100 मधून 40 गेले, 100 मधून 50 गेले. तुम्हाला तुम्हाला मी काय सांगितलं होतं, हे प्रश्न सोडायला सांगितलं होता. बऱ्याच जणांना इथपर्यंत गणित केलं, याच्या पुढं पण केलं, पण भाग देता येईना, बरोबर? भाग करत जमाना. मग आता काय करायचं पहिलं पहा, हे 90 भागिले हे 100 करायचे बरं का. मग आता गुणाकारात चिन्ह घ्यायचं, नंतर काय करायचं 80 भागिले किती 100. तशी ही स्टेप आहे. सांगा मग आता, सांगा. हा 100, हा
100 गुणिले 60 भागिले 100 गुणिले 50 भागिले 100.
बरोबर. आता बघा हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, ठीक आहे. हे एक शून्य कटलं, हे एक शून्य कटलं, हे एक शून्य कटलं. आता खालचा गुणाकार 100 आला पाहिजे. इथं आला पण इथं येऊ लागला का पहा आता. हां, दाऊ दाऊ 100 जाई 1000, म्हणजे आपल्याला भाग गुणाकार यांचा खालचा 100 आणणंही आणणंही. कसं आणायचं पहा आता, याला भागा आता 5 1 5 दोन्ही 10, आलं का एवढं. आता परत दोन्ही भागा याला, बेत्री बेपंचे, आलं का. आता पहा दही पाचे दही पाचे 500,
50.
दही पाचे 50 आणि 50 दोन्ही आला का 100. आता 100च गुणाकार आणणं आहे. जर तुम्ही खालचा गुणाकार 100 जर नाही आणला तर गणित आपलं चुकलं. आता वरच्या संख्याच गुणाकार करायचा, 7 त्रिक 21 1 21, तसं सांगा आधी 9 8 72, 9 9 100. आता 100 मधून हे 72 काय करायचे, खाली किती उरते, एकत्रित समकक्ष सूट किती आली, आणि इकडे तसंच करायचं 100 गुणिले 21, खाली किती उरले 79. कळलं का? जर खालचा गुणाकार 100 नाही आला तर आपलं गणित चुकू लागलं. जर काही जरी केलं आपण आणि 100 येऊच नाही लागलं बरं का, तर अशा वेळेला भाग द्यायचा.